भावांनो, आपल्या बाप्पाच्या या दहा दिवसाच्या सणामध्ये कार्यकर्ते दिवस रात्र मंडळाची कामं करत असतात आणि त्यात त्यांना स्वतःची काळजी घेणं इतका सुद्धा वेळ नसतो. भर उन्हात, घामात, धूळ मातीत त्यांचा पूर्ण दिवस जातो आणि त्याचा परिणाम त्यांच्या स्किनवरती खूप जास्त होतो, बरोबर. आणि त्यात त्यांना sunburn, sun tanning, pigmentation, dehydration सारखे सिरियस स्किन प्रॉब्लेम्स होऊ शकतात. तर भावांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा skin care plus body care routine सांगणार आहे ज्याने तुमची स्किन या सिरियस आजारांपासून दूर राहील आणि नेहमी आपल्या बाप्पासारखी ग्लो करत राहील. तर चला, वेळ वाया न घालता व्हिडिओला सुरू करूया. गणपती बाप्पा मोरया. तर बघा भावांनो, तुम्ही जर कुठल्या मंडळाचे कार्यकर्ते असाल आणि तुम्ही भर उन्हात दिवसभर जर काम करत असाल तर तुम्ही कुठलेही प्रोडक्ट लावा, कुठलीही सनस्क्रीन यूज करा, तुम्हाला स्किन टॅनिंग ही होणार म्हणजे होणारच. होय, कारण स्किन टॅनिंग ही स्किनला स्वतःला प्रोटेक्ट करायची एक नॅचरल प्रक्रिया असते. तुम्ही जर भर उन्हात दिवसभर वावरत असाल तर तुमची स्किन ही डार्क होऊनच जाणार आहे. आणि जर तुम्हाला स्किन टॅनिंगपासून वाचायचं असेल तर एकच उपाय आहे, डोक्यात टोपी, तोंडाला मास्क आणि कुठल्या तरी वस्त्राने तुमचे पूर्ण बॉडी पार्ट्स झाकलेले असले पाहिजे. जर तुमचे बॉडी पार्ट्स एक्सपोज असेल, जे काही आपली मान एक्सपोज असेल, कान एक्सपोज असेल, स्किन टॅनिंग ही तुमच्या पाठीशी उभी असेल. ओके, हे क्लिअर झालं. टॅनिंग ही तुम्हाला होणारच जोपर्यंत त्याला फिजिकल प्रोटेक्शन आपल्या स्किनला भेटत नाही. पण माझं काय म्हणणं आहे, होऊ दे ना टॅनिंग, बाप्पासाठी एवढं तर करू शकतो. आणि टॅनिंग जर तुम्हाला काढायचीच असेल तर आपल्या चॅनलवरती लागेल तेवढे व्हिडिओज पडलेले आहे, जाऊन चेकआउट करा. पण बाप्पासाठी यार दहा दिवसाचा सण आहे, आपण काळेसुद्धा होऊ शकत नाही. मी स्वतः होतोय, कारण मी सुद्धा आता मुंबईला गेलो होतो, आगमनालाही गेलो होतो, नंतर बाप्पाचं दर्शन करायला गेलो होतो. पूर्ण दिवस सनमध्ये एक्सपोज झालो, थोडा मी पण काळा झालेलो आहे, बघू शकता माझे हात टॅन झालेले, मानेला टॅनिंग झालेली, फेस माझा प्रोटेक्ट होता, सो थोडंसं माझी प्रोटेक्शन भेटली. पण मी सुद्धा कुठे ना कुठे कॉम्प्रोमाइज केलंच ना, तर तुम्ही पण करू शकता, बरोबर का नाही? पण महत्त्वाचं काय आहे, टॅनिंग जाऊ द्या होऊ द्या, पण आपली स्किन डॅमेज नको व्हायला. जसं काय घामामुळे आपल्याला पिंपल्स नको यायला, सनबर्नसारखे आजार नको व्हायला, पिगमेंटेशन नको व्हायला, बरोबर की नाही? आणि हे जर आजार तुम्हाला झाले तर हे खूप जास्त महागात पडू शकतं, बरोबर. तुमची स्किन ओव्हरऑल लाईफसाठी डॅमेज होऊ शकते. तर हे न होण्यासाठी मी सांगितलेला स्किन केअर रुटीन तुम्हाला फॉलो करावा लागेल. सर्वात पहिलं, दिवसातून दोन ते तीन वेळा फेस वॉश करणं हे गरजेचं आहे, मॅन्डेटरी आहे तुमच्यासाठी. कारण तुम्ही उन्हात राहणार आहे, धूळ मातीमध्ये राहणार आहे, वरतून घाम पण येणार आहे, तर तुमची जी धूळ माती आहे ती तुमच्या स्किन पोर्समध्ये जाऊन स्किन पोर्सला क्लॉग करेल आणि तिथे पिंपल येण्याची शक्यता खूप जास्त असेल. तर जेव्हा पण टाईम मिळेल दिवसातून दोन ते तीन वेळा तुम्हाला फेस वॉश करूनच झोपायचं आहे किंवा उठायचं आहे. दुसरं, मिरवणुकीत जाण्याच्या अगोदर भसाभस, कचाकच, पचापच, अजून कुठला शब्द आहे का, ॲलोवेरा जेल स्वतःच्या स्किनवरती लावून जावे.
कारण इथे मॉइश्चरायझर जे आहे ते सर्वाईव्ह नाही करू शकणार, कारण खूप जास्त रफ कंडिशन असणार आहे, टफ कंडिशन असणार आहे. तर तुम्हाला इथे ॲलोवेरा जेलच लावावं लागेल, जेणेकरून तुमच्या स्किनवरती जो गुलाल उडेल, जी धूळ माती उडेल तीसुद्धा तुमच्या ॲलोवेरा जेल स्वतःवरती चिपकून घेईल आणि तुमच्या स्किनमध्ये पेनिट्रेट ती होणार नाही आणि तुमच्या स्किनला ते थोडं थोडं हायड्रेशन पण देत राहील पूर्ण दिवस, तर तुमची स्किन ओव्हरऑल प्रोटेक्टेड राहील, बरोबर. नंतर सर्वात महत्त्वाचं सनस्क्रीन लावणे. एस पी एफ फिफ्टीहून जास्तच पाहिजे, मी तर सांगतो एस पी एफ एटीवाली लावा किंवा ती क्रिकेटर्स यूज करते पण ती आपण लावत नाही युजली, कारण ती खूप जास्त वियर्ड दिसते, नकाच लावू ती. एस पी एफ फिफ्टीवाली लावा आणि ती जास्त क्वांटिटीमध्ये लावा. अँड I know तुमचा जो स्किनचा टेक्स्चर आहे तो खूप जास्त वियर्ड दिसणार आहे, स्किन एकदम ऑइली, ग्रीझी अँड चिपचिपी लागणार आहे तुमच्या हाताला जेव्हा तुम्ही असं स्वाईप कराल स्वतःच्या स्किनवरती. पण आता दुसरा उपाय नाही, कारण आपल्याला स्किनसुद्धा प्रोटेक्ट करायची आहे, बरोबर. तर सनस्क्रीन जी आहे ही एस पी एफ फिफ्टीवाली तुमच्या खिशात राहू द्या, दर दोन तासाला रिअप्लाय करीत राहा. जस्ट एक रुमाल घ्यायचा आहे तुम्हाला, स्वतःच्या फेसला वाईप करायचं आहे, जे काही धूळ माती किंवा गुलाल उरेल असेल तो क्लिअर करायचा प्रयत्न करायचा आणि त्याच्यावरती सनस्क्रीन रिअप्लाय करीत राहा दर दोन तासाला. आणि ट्राय करा की क्रीम बेस्ड किंवा थिक जे म्हणतो ना आपण ती सनस्क्रीन यूज करा, कारण त्याच्यात जास्त प्रोटेक्शनचे you know benefits असतात, तर ती यूज. आणि एक अजून महत्त्वाची गोष्ट काय, जेव्हा तुम्ही ॲलोवेरा जेल लावाल त्याच्यावरती तुमच्या स्किनचं ऑइल निघेल, त्याच्यावरती धूळ माती, त्याच्यावरती गुलाल, त्याच्यावरती तुम्ही सनस्क्रीनला रिअप्लाय करीत राहाल, तुमचा चेहरा एका भूताप्रमाणे होणार म्हणजे होणारच, दुसरा काही उपायच नाही. पण जर तुम्ही दुसरा पर्याय निवडला, स्वतःच्या चेहऱ्यावर मास्क लावलं, पूर्ण बॉडीला कवर केलं, हेड कॅप घातली, तर तुम्हाला स्वतःच्या मंडळाचे कार्यकर्तेसुद्धा ओळखणार नाही आणि दुसऱ्यांचा तर प्रश्नच उरत नाही. तर हे सगळं करून आपला जो ऑरा आहे, तुम्ही जे कष्टाने पद गाठलं आहे, तुम्ही अध्यक्ष झाले, उपाध्यक्ष झाले, खजिनदार असाल, तर तुम्ही ते सगळं घालून स्वतःचा ऑरा मायनस करून घेण्यापेक्षा हे तर ब परवडेल ना की चेहरा थोडा भूतावानी दिसतोय, ठीक आहे चालेल, काय अडचण आहे. दुसऱ्यांचं पण तसं पण सगळ्यांच्याच चेहऱ्याची वाट लागलेली असणार, कारण कंडिशनच अशी असते की सगळेच म्हणजे घामाने लथपथ असतात, सगळ्यांची म्हणजे समजू शकता की पूर्ण वाट लागलेली असते. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं मी जे सांगितलं आहे ते करायचं आहे. ॲलोवेरा जेल लावायचं आहे, त्याच्यावरती सनस्क्रीनला रिअप्लाय करीत राहायचं आहे. जे काय व्हायचं होऊ दे, एक दिवसाने काही फरक पडत नाही. टॅनिंग होती होऊ दे, टॅनिंग हे एकवीस दिवसामध्ये रिकवर होऊन जाते. माझ्या चॅनलवरती लागेल तेवढ्या व्हिडिओज आहे, तुम्ही बघा ते, तुमची टॅनिंग खूप लवकरच रिकवर होईल. आणि घरी आल्या आल्या तुम्हाला सगळ्यात पहिलं आंघोळ करायची आहे एक चांगल्या बॉडी वॉशनी, त्याच्यानंतर हेअर वॉश करायचा आहे एक चांगल्या शॅम्पू अँड कंडिशनरनी, जेणेकरून जो गुलाल धूळ माती जी तुमच्या बॉडी व केसांमध्ये फसली असेल जे डॅन्ड्रफला कॉज करू शकते त्याच्यापासून तुम्हाला प्रोटेक्शन मिळेल. तर हे सगळ्यात जास्त गरजेचं आहे. हेअर वॉश तर सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, कारण हेअर्स इतके डॅमेज होते ना, कारण मी स्वतः मिरवणुकीत एक्सपिरियन्स केलेला आहे. आता मी मागे मुंबईला गेलो होतो तर you know पूर्ण केस अशी विचित्र होऊन जाते. तर सगळ्यात गरजेचं आहे हेअर वॉश करणं. आणि त्याच्यानंतर तुमचं जे बेसिक skincare routine असतं रेग्युलरवालं ते करा आणि झोपून जा, किंवा तुम्ही रात्री येत असाल तर झोपा, किंवा दिवसा येत असाल तर परत तुम्ही जिथं जायचं तुमचा रेग्युलर स्किन केअर करून जाऊ शकता. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओचा एक क्विक रिकॅप देऊन टाकतो, थोडक्यात सांगतो. सगळ्यात पहिला उपाय आहे पूर्ण बॉडीला कवर करा, पूर्ण मास्क वगैरे लावा, जॅकेट वगैरे घाला आणि तुमच्या बेसिक skincare routine करून तुम्ही पूर्ण तुमच्या स्किनला टॅनिंगपासूनही आणि पूर्ण सन डॅमेज, स्किन डॅमेजपासूनही वाचवू शकता. किंवा ॲलोवेरा जेल लावून स्वतःच्या स्किनला एक्सपोज ठेवून सनस्क्रीनला रिअप्लाय करीत राहा, जेणेकरून तुम्हाला टॅनिंग तर होईल पण लाँग टर्म जे स्किन डॅमेज असतात, डिहायड्रेशन झालं, पिगमेंटेशन झालं, पिंपल झाले, हे सगळं होणार नाही. तर बघा चॉईस तुमची आहे. पहिल्या चॉईसमध्ये तुम्ही पूर्ण स्वतःला कवर कराल तर तुम्हाला कोणीच ओळखणार नाही, स्वतःचे मंडळावाले सुद्धा तुम्हाला, कार्य कार्यकर्ते सुद्धा तुम्हाला ओळखणार नाही. दुसऱ्या चॉईसमध्ये तुम्हाला सगळे ओळखतील पण तुमचा चेहरा भूतावानी होईल, तुम्हाला स्किन टॅनिंग होईल पण तुमची स्किन डॅमेज होणार नाही. काही पर्सनल टिप्स देतो, पाणी कंटिन्यू पित राहा जेणेकरून तुम्हाला डिहायड्रेशनसारखा आजार बॉडीसाठी होणार नाही. आणि सनग्लासेस यूज करा, धूळ माती गुलाल आणि सनपासून तुमचे डोळे हे प्रोटेक्टेड राहतात. आणि जेवढं होऊ शकतं तेवढं प्रयत्न करा स्वतःच्या बॉडी पार्ट्सला कवर करायचं. स्लीव्स जे आहे ते मी आता वरती केले ते असे तुम्ही नॉर्मली खाली करा. आणि नेक्स्ट तुम्ही जेवढं होऊ शकता तेवढं सावलीत राहण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी पहिल्यांदा मराठीमध्ये व्हिडिओ ट्राय केला आहे तर मला नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा की मी अजून काय इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे. आणि आपली मराठी भाषा आहे, मी हक्काने मराठी बोलेल, आपण महाराष्ट्रात राहतो, तर कसा वाटला हे नक्कीच कळवा. मी भेटतो तुम्हाला अशाच एक नवीन स्किन केअरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्री गणेश, गणपती बाप्पा मोरया.